नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण पाहणार हॉटेल, रेस्टॉरंट आणि ढाब्यामध्ये ज्या पद्धतीने बनतो फ्राईड राईस त्याच पद्धतीचा, पण त्यामध्ये एक दोन जिन्नस अशा पद्धतीने आपण घालणार आहोत की त्याच्याने आपला जो फ्राईड राईस आहे ना अगदी मस्त उत्तम बनणार आहे. आणि तुमचाही फ्राईड राईस तसा व्हावा, पण तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, एखादं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 वाटी घालायचे तांदूळ. आता इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही घेऊ शकता, असं काही नाहीये. जर तुमच्याकडे शिजलेला भात सुद्धा असेल तरी त्याचा आपल्याला फ्राईड राईस बनवू शकतो. आणि हा भात त्यांना अगदी जास्त चोळून चोळून धुवायचा नाही, हलक्या हाताने धुवायचा आणि नंतर त्याचा पाणी टाकून पाणी घालून त्याला अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं. आता हे आपण अशा पद्धतीने ठेवल्यानंतर इथे मी पाणी अगोदर उकळायला ठेवलं होतं, पाणी चांगलं उकळलं गेले, त्याच्यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ आणि मीठ घातल्यानंतर घालायचे त्याच्यामध्ये तेल. तेल एक मोठा चमचा घालायचा, त्यामुळे काय होतं आपला जो भात आहे ना एकामेकाला चिटकत नाही आणि अगदी मस्त अगदी सुटसुटीत भात बनतो. तर आता हे जे तांदूळ आहेत अर्धा तास झाल्यामुळे आता आपण त्या पाण्यात घालायचे. पाण्याला चांगली उकळी द्यायची, गॅस मोठाच ठेवायचा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचा लिंबाचा रस 1 चमचा. असेल नसेल तुमच्याकडे तर तुम्ही विनेगर घातला तरी चालेल. आणि नंतर मात्र अगदी हलक्या हाताने त्याला अगदी अशा पद्धतीने करायचं आणि त्याचबरोबर अगदी गॅस मोठी ठेवायची, चांगलं शिजू द्यायचं. 5-6 मिनिटांनी आपला हा भात अगदी पटकन रेडी होतो, कारण का इथे आपल्याला पूर्णपणे शिजवायचं नाही, फक्त 80% शिजवायचे. आता बघा हे जे बासमती तांदूळ असल्यामुळे ना त्याच्यामुळे आणखीन तुमचा फ्राईड राईस छान लागतो. अशा पद्धतीने आपला तांदूळ तुटू लागला म्हणजे भात तुटू लागला म्हणजे आपला हे 80% भात शिजले. पटकन आता पाणी आपण काढून घेऊया. पाणी काढताना काय करायचं, एखादं पातेलं खाली ठेवायचं कोणतेही त्याच्या आणि चाळण ठेवून पाणी काढायचं. आता हेही लक्षात ठेवायचं, त्याच ठिकाणी ठेवून तांदूळ आपण थंड करायचे नाही, तर काय होतं खालचं जे आपलं पाणी आहे ना ते गरम असतं, म्हणून अगोदरच ते काढून पाणी तिथे थंड करायचं. मी काय करते, कधी ते खालचं पाणी काढून तिथे थंड पाणी घेते आणि त्याच्यावरही चाळण ठेवून अशा पद्धतीने तांदूळ चांगले थंड करून घेते. तसं नाही करायचं असेल ना तर तुम्ही ती चाळणच बाजूला कुठे एका याच्या पातेल्यात ठेवायची, म्हणजे त्याच्यामुळे काय होईल खालून ना त्याचं सगळी ती अगदी तो त्याचा जो बाष्प आहे ना म्हणजे ते अगदी सगळी निघून जाईल आणि चांगलं अगदी तांदूळ आपले चांगले म्हणजे भात आपला थंड होईल. आता यानंतर बघा आता मी भाज्या ज्या आहेत ना ते ते घेऊन ठेवलेत. आता इथे गाजर घेतले, सिमला मिरची, त्याचबरोबर बीन्स घेतले आणि कांदा आणि त्याचबरोबर इथे घेतलेत मशरूम. तुम्हाला जे आवडीचं वाटतं तुम्ही घेऊ शकता. त्या व्यतिरिक्त भाज्या नाही घेतल्या तुम्हाला अंड्याची जर करायची असेल तुम्हाला फ्राईड राईस तरी करू शकता, आमलेट बनवायचे ते तुकडे तुकडे करून त्यात घालायचे तेही करू शकता. चिकन असेल तर ते शिजवून त्याला थंड करून मीठ घालून शिजवायचं आणि त्याचे तुकडे करून तुम्ही घालू शकता, काही तुम्हाला ज्या तुमच्या आवडीच्या नुसार. इथे मी पॅन घेतलाय. रेस्टॉरंटमध्ये काय असतं, तिथे ना वॉक घेतला जातो, म्हणजे एक लोखंडाची कढाई असते ती घेतली जाते. आपल्याकडे ती नाहीये तर आपण अशा पद्धतीने घ्यायचं, तेल गरम करायचं, त्यात लसणाच्या पाकळ्या बारीक बारीक घालून अगदी चांगल्या परतायच्या. परतल्यानंतर इथे अगदी चांगली गॅस मोठीच ठेवायची आणि त्यानंतर आपण घालायचा आहे कांदा. आता इथे मी कांदा नॉर्मल जो आपला कांदा आहे तोच घातलाय. कांद्याच्या पातीचा जो कांदा असेल तरी चालेल, पण माझा हा कांदा चिरलेला होता म्हणून मी हाच घेतलेला आहे. अगदी चांगला परतायचा आहे. चांगला परतल्यानंतर अशा पद्धतीचा परतला गेला की पटकन आपण काय करायचं, बाकीच्या ज्या भाज्या आहेत ना त्या घालायच्या. भाज्या आपल्याला इथे काही जास्त शिजवत बसायचं नाहीये की आपण भाज्या घातल्या की त्याला झाकण लावलं आणि चांगलं शिजवलं, तसं करायचं नाही. फ्राईड राईसमध्ये कधीही भाज्या जास्त शिजवलेल्या नसतात. अशा पद्धतीने गॅस मोठी केल्यानंतर पटकन त्या शिजल्याही जातात. आता काय करूया, त्यात मशरूम होते ना तेही घातले. मशरूम घालायचे, अगदी पुन्हा 1 मिनिट 2 मिनिटं पुन्हा परतायचं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ना मीठ घालायचं. आता मिठाचं मात्र प्रमाण घालताना अगदी बेताने घालायचं, कारण का आपण भात शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं म्हणून कमी प्रमाणात घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा गॅस मोठी ठेवायची आणि भाजी अशाच पद्धतीने आपण अगदी परतून घ्यायची. अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं, तुमच्या भाजी त्याच्यामध्ये शिजली जाते. आता तुम्हाला मी जिन्नस सांगितलं ते सगळ्यात महत्त्वाचं पहिलं जिन्नस म्हणजे बटर. बटर घालायचा. बटरने अगदी मस्त आपल्या याच्यामध्ये अगदी फ्राईड राईस अगदी मस्त छान होतात. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत, पुन्हा परतून घ्यायची म्हणजे भाजी. आणि त्यानंतर इथे ना सोया सॉस घातलाय मी, अगदी अर्धा चमचा सोया सॉस घालायचा. जास्त प्रमाणात घातला तर मात्र त्याच्या फ्लेवरने तो फ्राईड राईस चांगला लागत नाही, म्हणून अगदी कमी प्रमाणात घालायचा. आणि विनेगरसुद्धा थोडासा अगदी कमी प्रमाणात घालायचा. तो घातल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस म्हणजे अगदी सिक्रेट जिन्नस, ते म्हणजे मॅगी मसाला. तिथे रेस्टॉरंटमध्ये अशा पद्धतीने घालत नाही, तिथे ॲरोमेट म्हणून पावडर मिळतो तो घालतात, त्याच्याने त्यांच्या अगदी मस्त तो फ्राईड राईस बनतो. पण आपण तो वापरत नाही म्हणून आपण अशा पद्धतीने इथे मॅगी मसाला वापरला. नंतर अशा पद्धतीने परतल्यानंतर भाज्या, आपला जो भात आहे ना तो घालायचा. भात घातल्यानंतर आता ही सगळ्या भाज्यांबरोबर हा आपला भात चांगला परतून घ्यायचा. आता मात्र परतताना एवढं लक्षात ठेवा, अगदी स्पॅच्युलाने किंवा हलक्या हाताने परतायचा, नाहीतर भात आपला त्याचे ते आपले तुटू लागतील त्याचे, म्हणून तुटू नये म्हणून हलक्या हाताने आपण परतायचा. बघा आपला हा जी फ्राईड राईस आहे मस्त झालेला आहे आणि त्यात बटर आणि त्याचबरोबर आपण मॅगी मसाला टाकलाय म्हणून त्याच्यामुळे आणखीन मस्त झालंय. आता आपण त्याच्यात कांद्याची पात टाकूया आणि पटकन आपण त्याला सर्व करूया, खायला रेडी करूया. बघा किती साधा सोप्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. बऱ्याच वेळा काय होतं, आपण भात डाळ भाजी सगळा करायला कंटाळा आला असतो, पटकन काहीतरी बनवून खावंसं वाटतं. तर अशा वेळी जर तुमच्याकडे शिजलेला भात सुद्धा असेल ना, त्याचा सुद्धा तुम्ही करू शकता.
तशीच चव लागणार आहे, मस्त लागणार आहे, तर नक्की करून पाहायचं आहे. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकाकडे शेअर करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे. आणि त्याचबरोबर पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.